एवली येथील गट एकशे अठ्ठावन्न मध्ये बावीस एकर वरील होत असलेल्या सौरऊर्जा प्रोजेक्टला गावकऱ्यांचा विरोध केला तीव्र निषेध नांदेडच्या हदगाव तालुक्यातील एवली या गावात सौर ऊर्जा प्रोजेक्ट होणार असल्यानं एवली येथील गावकऱ्यांनी या प्रोजेक्टला विरोध केलाय एवली गावालगत असलेल्या बावीस एकरवर हा प्रोजेक्ट होणार अशी माहिती आहे परंतु ज्या जागेवर हा प्रोजेक्ट होत आहे त्या जागेवर प्राचीन मंदिर असून या मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे श्रावण महिन्यात आणि बार्शीला इथं मोठी यात्रा भरते निसर्गरम्य असलेल्या या ठिकाणी सौर ऊर्जा प्रोजेक्ट होत असल्यानं या प्रोजेक्टला एवली येथील गावकऱ्यांनी विरोध केला प्रतिनिधी नांदेड भगवान माननीय कलेक्टर साहेब सांगावच वाटतं मी गजान मारुती कंटाळे राहणार येवली सरपंच प्रतिनिधी या ठिकाणी जे सोलार प्रोजेक्ट होत आहे हे गट नंबर एकशे अठ्ठावन्नमध्ये होत आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष आहेत जवळपास चारशे पाचशे वर्षाचे वृक्ष आहेत आणि पुरातन प्राचीन मंदिर आहे बसेश्वर मंदिराचं बाजूला तळं आहे पुन्हा बारो आहे पुन्हा जंगम समाजाची शमशानभूमी आहे या ठिकाणी आणि एवढं हे असतानासुद्धा कलेक्टर साहेबांना आम्ही पंधरा चार दोन हजार चोवीसला आम्ही विनंती अर्ज केला होता की बाबा इथं कुठलेही सोलार प्रोजेक्ट तुम्ही इथे राबू नका आमच्या गावामध्ये एकाहत्तर नंबर गायरान आहे त्या ठिकाणी शेतकरी पण द्यायला जागा तयार आहेत आणि आम्ही पण दिली आहे तिथं ऑलरेडी चौदा ते पंधरा एकर पण या ठिकाणी तुम्ही एकशे अठ्ठावन्नमध्ये करू नका ही आमची कळकळीची विनंती आहे आपण जर प्रोजेक्ट हे रद्द करावा या माध्यमातून मा या निवेदनामधून आपल्या करतो एवढीच विनंती हे आहे मंदिर इथलं हे हजार दीड हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे आजकालचं मंदिर नाही पौराणिक मंदिर आहे इथं जे सर्व गायराची जमीन आहे इथली देवाची वस्ती याच्यामध्ये जागोजाग देवाचे मांडलेले आहेत इथं ठिकाण आहेत जागोजाग याच्यामध्ये चर्चासाठीच जा आहे की इतर हे वनीकरण याच्यामध्ये इथं ना होऊ खराब होऊ नये आणि इथं दुसरं कोणतं काही इथं येऊ नये अशी आमची इच्छा आहे इथं आम्ही येवली येथील रहिवासी असून आमच्या गावातलं हे देवस्थान जे आहे ते फार पुरातन काळातलं आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या अगोदरच्या काळातलं हे मंदिर आहे त्याच्या या घंट्यावर फसलीमधल्या काही तारका आहेत इथल्या आणि इथली जे झाडं किंवा इथलं निसर्गरम्य वातावरण आहे ते हजारो वर्षापूर्वीची झाडं आहेत आता हे जर सगळी कटाई होऊन जर या ठिकाणी जर सगळं साम्राज्य तुमच्या या लोखंडाचं जर होत असेल तर या आमच्या धार्मिक स्थळाचं हे एक प्रकारचं उद्ध्वस्त केल्यासारखं होणार आहे तरी शासन जरी करत असेल तर आम्ही इथली जनता किंवा या पंचक्रोशीतले हे जे आमचे दहा गावं जे आहे हे इथलं होऊ देणार नाहीत येतं काही जरी वातावरण झालं तरी फार येतं वेगळ्या पद्धतीने मग आम्हाला विरोध करावा लागेल तसं तर कोर्टामध्येच जायचं सगळ्या आमच्या जनतेचा आमच्या गावकरी मंडळीचा आणि परिसरातल्या लोकांचा प्रयत्न चालू आहे बहुतालच्या सगळ्या गावातल्या ग्रामसभेचे पूर्ण ठराव घेऊन आम्ही कलेक्टर साहेबाला विनंती करणार आहोत की करू नका म्हणून हात जोडून आणि विनंती करूनही जर हे जर होत असेल तर मग आता रस्त्यावर उतरण्याची तयारी आमची सगळ्याचीच आहे आता येतो आमची येवली असो आमच्या इथं पारवा असो टा साकळा असो कांडली असो पिंपळगाव असो वायफणा असो राजवाडी असो घोगरी असो पाळण्यामध्ये लहान लेकरंसुद्धा राहत नाहीत येथला ज्यावेळेस उत्सव होतात आमच्या था। इथं येतं या ठिकाणी बसवजन्म होतो या ठिकाणी बारशीला यात्रा भरते आणि श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी येतं हजारोच्या संख्येनं येतं लहान लेकरासहित लोक येतात येऊन दर्शन घेतल्याशिवाय जात नाहीत एवढं धार्मिक स्थळ आहे आणि मागच्या काळामध्ये आमच्या आमदार साहेबांनी माधवराव पाटलांनी येतं धार्मिक स्थळामध्ये सुद्धा ते काय पर्यटक आमच्या ना येवलीचं नाव आलेलं आहे पर्यटक स्थळ म्हणून अरे त्याला निधी तर द्यायला कोणी तयारच नाही मात्र आता मला सांगा तुम्ही आता हे उद्ध्वस्त करायचं जर मागं शासन लागलं ला तर ही गोष्ट चांगली नाही बरं काही काळामध्ये मागच्या याच्यामध्ये आमच्यातल्या सरपंचाच्या खटपटीमुळे बिचाऱ्याने खूप येतो निधी आणून येतं काय गट्टू फिटू मधात मंदिरात परिसरामध्ये काय मधातला पण बाहेरला जे परिसर आहे तर निसर्गरम्य वातावरण आहे बाहेरगावच्या शाळेतले लोकांच्या सहली येतात लेकरायच्या आणि एवढाली झाडं त्याच्या आयुष्यात पाहायला न भेटली असतील असे झाडं येत आहात एवढं ये जर नष्ट करून जर कलेक्टर साहेब जर जिद्दी न करत असतील काही चुका झाल्या असतील अगोदर काय झालं आमच्या इथले गट गट नंबर टाकण्यामध्ये आमच्या ग्रामसेवक साहेबाची चूक झाली आता आम्ही ना हरकत शासनाची जमीन शासनाची जागा म्हणून आम्ही दिली पण कोणती दिली आमच्यात बाकीचं काही गायरा नाही त्या ठिकाणी करायला आमच्या गा समस्त गावकऱ्याचा विरोध नाही त्यातलं काम झालं तरी हरकत नाही पण हा जे आमचा सेपरेट जे स गट गट नंबर आहे कोणता या बसे तर या याच्यामध्ये किती पंच्याहत्तर आहे एकशे अठ्ठावन्नचा तर याच्यामध्ये आम्ही आधी असं तुम्हाला काहीही काम करू देणार नाही कारण याच्या अगोदर आम्ही गावकरी मंडळीनं एवढी मोठी बंच एक फाईल तयार केलेली आहे की आम्ही कलेक्टर ऑफिसला दिले की हे जे गटनंबर आहे ते आमच्या बसे नावाने याची सातबारा झाली पाहिजे त्याची नोंद झाली पाहिजे पण ते सुद्धा शासनानं लक्षात घेतलं नाही ते तशीच फाईल कलेक्टर ऑफिसला पडू नये पण हरकत नाही त्याच्या नावानेच व्हावं अशातला काही भाग नाही सगळंच शासनाचं होय आम्ही शासनाचे हो मंदिर शासनाचं होय पण येतं दुसरा निधी देऊन येतं बाल उद्यान करा लेकरं खेळवायचं करा दुसरी शाळेचे येते सहली येत आता ये तुम्ही येतलं स्वतःचं प्र पाहिलं समजा कलेक्टर साहेबांनी त्यांचासुद्धा आत्मा म्हणेल की बाबा या ठिकाणी खरंच हे आपण हे देवाला उद्ध्वस्त केल्यासारखं होईल म्हणून लोखंडी साम्राज्याचं झालं तर येतं थंड हवासुद्धा येणार नाही येतं शासनाचाच एक मोठा तळा आहे शासनानंच केलेला या तळ्यामुळं या निसर्ग सौंदर्यामध्ये वाढ झालेली आहे या झाडाचं आणि परिसराचा जर जा विचार जर केला तर या ठिकाणी सौर ऊर्जेचं प्लॅन्ट उभारू नाही अशी आमची कळकळीची गावाल्याची विनंती आहे मी काही जास्त बोलू शकत नाही परिसरातले आणि बसवेश्वर देवस्थान हे जाजवल्य देवस्थान असून पंचप्रोशीतले हजारो भाविक इथं बार्शी निमित्त आणि श्रावण महिन्यात ओसंडून वाहत असते जनसमुदाय तरी शासनानं इथला परिसराचा ना कुठलाही नासधूस न करण्यासाठी किंवा पर्यावरणाची हानी न करण्यासाठी पुरातत्व विभागाला पाठवून याचं महत्त्व आणि याचं पुरातत्व हे ये तपासून येथील जनतेच्या मागणीला न्याय द्यावा एवढी मी विनंती करतो या ठिकाणी जवळपास हजार ते दीड हजार वर्षापासून बसेश्वराचं मंदिर आहे आणि जवळपास इथं जवळपास आजूबाजूच्या पूर्ण परिसरामध्ये छोटे छोटे देवस्थानं इथं स्थापन झालेले आहेत आणि या ठिकाणी बार्शीची यात्रा भरते आणि श्रावण सोमवारमध्ये सुद्धा या ठिकाणी रोज अशी यात्रा असते दर सोमवारी एक महिना तर त्या ठिकाणी जवळपास नांदेड जिल्हा नसून पूर्ण महाराष्ट्रातील पूर्ण जनता इथं जत्रेसाठी येत असते आणि या ठिकाणी आता शासनाने जे काही नवीन प्ला प्लॅन इथं राबवण्याचं ठरवले तर हे प्लॅन इथं अशा देवस्थानाच्या ठिकाणी न राबवता एकशे अठ्ठावन्न गट नंबर हा देवासाठी पूर्ण राबलेला आहे इथं छोटे छोटे देवस्थान आहेत तर त्या ठिकाणी इथं अशा कुठल्याही प्रकारची शासनाची योजना न राबवता हे दुसऱ्या कोणत्या ठिकाणी राबावी अशी विनंती आमच्या गाववाल्यातर्फे आहे बशेश्वर मंदिरापाशी आम्ही फॉरेस्टतर्फे इथे उद्यानाचा प्रस्तावसुद्धा दाखल केला आहे आणि ते मंजुरी स्तरावर आहे ते करण्यासाठी इथं आम्हाला खूप सारी जागा लागते त्यासाठी शासनानं आमची एकशे अठ्ठावन्न गट नंबरमधील बशेश्वर संस्थांच्या जागेमध्ये कुठलाही सोलार प्रोजेक्ट उभं करू नये आम्ही ग्रामपंचायत तर्फे त्यांना जे लागते गैरॅन जिथं आम्हाला जमते तिथं आम्ही त्यांना दिलेलं आहे तिथं एकशे अठ्ठावन्नमध्ये कुठलाही ते शासनाने हस्तक्षेप करू नये हा बसवेश्वर हा आमचा जज्जेवाले देवस्थान आहे या परिसरामध्ये काही दिवसापूर्वी मिंट्रेला जमीन देण्याचं सरकारनं ठरवलं होतं ते आमच्या गावचे बी के राऊत साहेबाला तर त्यांनी ही जमीन स्वीकारली नाही येत्या एका काळामध्ये एका शेतकऱ्याने नांगर धरला होता तो ते तर ते नागर धरल्यानंतर त्यांनी ते संध्याकाळवर ते जगू शकला नाही असं हे आमच्या इथल्या देवाचं ज हे आहे